वर्ध्याच्या केळकर वाडी येथे श्री बालगणेश मंडळाच्या वतीने बारा फूट उंच अशी बाप्पांची मूर्ती विराजमान करण्यात आली आहे. जगन्नाथ पुरीचे रूप या मूर्तीच्या माध्यमातून साकारण्यात आले आहे. आकर्षक रोषणाई आणि सजावटीने येथील परिसरात गजबजला आहे. ही बालगणेश श्री बालगणेश मंडळाच्या सदस्यांकडून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यावेळी देखील विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहे.
आम्हाला जास्त हाईट नव्हती पाहिजे म्हणून आम्ही बारा फुटापर्यंतच मूर्तीचं हाईट हे केलं होतं. आणखी जगन्नाथपुरीच्या दृष्टिकोनातून म्हणजे सध्या आता जगन्नाथपुरीची यात्रा, रथयात्रा निघाली होती ना, त्या त्याला उद्देशून आम्ही या मूर्तीचं हे केलं, स्थापना केली. प्रसादात आम्ही अनाथ आश्रमातले जे मुकबधीर विद्यार्थी म्हणजे बालक वगैरे आहे त्यांना ब्लँकेट, कपाट असं भेटवस्तू वगैरे दिल्या आम्ही. तर त्याचप्रमाणे वृक्षारोपणचे उपक्रम राबवितो आणि मेडिकल चेकअप, हेल्थ हेल्थ चेकअपसाठी पण आम्ही हे करतो. आता येणाऱ्या.